करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आजूबाजूच्या लोकांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रमंडळी यांपैकी अशी काही माणसं असतात, त्यांना जवळही थांबू देऊ नका. म्हणजेच काय, प्रत्येक मनुष्य हा आपण त्यांच्या स्वभावाप्रमाणे पाहत असतो. कारण काही माणसं अशी असतात, कितीही त्यांचं चांगलं झालं, आपल्यामुळे प्रत्यक्षात त्यांच्या आयुष्यात बदल झालेला असला तरी ते आपल्याला लांबच ठेवतात. कारण एकदा नात्यात प्रत्यक्षपणे ओढाताण झाली ना, म्हणजे नातं पूर्वीसारखं होणं अशक्य असतं. आपण बोलायचं हा माझा मामा, हा माझा काका, ही माझी आजी, न ही माझा बघा पुतण्या, पण सर्वजण पाहायला गेलो तर एक ना एक दिवस आपल्याला शेवटी धोका देतच असतात. कधी कधी काय होत असतं, समर्थ म्हणाले की आपण आपल्या नात्यांबरोबरच चुकीचं कधीच वागू नये आणि चुकीचा कधीही विचार करू नये. तरीसुद्धा आपण एकही शब्द न बोलता, कधीही भांडण न करता समोरची व्यक्ती आपल्याशी बोलायची बंद होते. आपण विचार करतो, अरे आजपर्यंत माझा माव मामा, माझा मेहुणा, माझी सासू सर्वजण बोलायचे, परंतु अचानक काय झालं, बोलायचं बंद झालं, मग असं का? समर्थ म्हणाले, त्याचं उत्तरसुद्धा उत्तमाचं दिलेलं आहे. नातं टिकवायचं आहे, परंतु आयुष्याच्या पुस्तकात सगळ्यात जास्त आनंद देणारं पान म्हणजे बालपण. ह्या गोष्टी आपण बालपणातूनच शिकत आलो ना. नवीन पुस्तक घेतला, नवीन पुस्तकामध्ये सर्वच वाचत बसत नाही, त्याचा पहिला कवर पाहतो, त्या कवरवर असलेले चित्र पाहतो आणि त्या चित्रावरून संपूर्णपणे माहिती आपल्याला मिळत असते, बरोबर की नाही? हाच आनंद फक्त आपण तेवढ्यावरच घेत असतो, परंतु आतलं पान हे आपलं बालपण शिकवत असतं. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक पाठ, प्रत्येक कविता, त्यामध्ये असणारा सुसंवाद आपल्याला जागा करत असतो.
ज्याप्रमाणे आपण देवाकडे मागणी करत असतो, देवा मला हे दे, मला देवा ते दे, आपण देवाकडे काय करत असतो, आपल्या जेवढ्या इच्छा असतील तेवढ्या त्या इच्छा परमेश्वराकडे मागत असतो. कारण मागणारे लोक जे आहेत ती देवळात येत असतात, परंतु न मागणारी लोक आहेत ना, ही स्वतःच्या गाभाऱ्यामध्ये तृप्त होत असतात. म्हणजेच प्रत्यक्ष जर पाहा गेलो, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना सर्व काही प्राप्त झालेलं आहे. आपण विचार करतो, अरे एवढं सर्व मिळूनही मला काहीच प्राप्त झालेलं नाही आहे, तरीसुद्धा आपण देवाकडे मागणी करत असतो, कारण भाग दिलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हास्य. हे परमेश्वराने दिलेली एक अशी गोष्ट आहे जी आपण कितीही खर्च केली तरी संपत नाही. त्यातून आपण आनंद शिकता यायला पाहिजे, आनंद घेता आला पाहिजे. आपण एखादी गोष्ट नवीन विकत घेतली की आपल्या नातेवाईकांच्या पोटात दुखायला लागत असतं. आता विचार करा, भाग हा आपल्यावरचा आहे. जर एखाद्या नातेवाईकांनी नवीन कार खरेदी केली किंवा नवीन घर खरेदी केलं, नवीन घर खरेदी केलं आणि ते बघा प्रत्यक्षपणे चांगली गोष्ट घडलेली आहे आणि त्यावेळी पेढ्याचा बॉक्स घेऊन आपल्या दारामध्ये ती व्यक्ती आलेली आहे. जर त्या व्यक्तीने आपल्या हातात पेढा दिला, आपल्याला माहीत असतं की त्या व्यक्तीने गाडी घेतलेली आहे किंवा घर घेतलेलं आहे किंवा एखादी वस्तू घेतलेली आहे आणि त्याचा हा पेढा आहे. परंतु तो पेढा स्वीकारताना आपल्या मनात अनेक विचार येत असतात. आपण त्या व्यक्तीला प्रत्यक्षपणे बघा अभिनंदन त्याचं करणं, स्वागत करणं हे बाजूलाच राहिलं, त्याला अशा प्रकारचे प्रश्न विचारतो की त्यालाच बुचकळ्यात आपण पाडत असतो. म्हणजेच काय, त्याने रूम घेतलेली आहे, घर खरेदी केलेले आहे किंवा गाडी खरेदी केलेली आहे, त्याला आपण विचारतो तुझ्याजवळ पैसे नसताना एवढे पैसे आले कुठून? आता समोरची व्यक्ती पेढा घेऊन आलेली आहे आणि त्याला जर असं विचारलं तरीसुद्धा ती व्यक्ती धाडस करताना सांगते की आम्ही लोन काढली आणि आजूबाजूचे जे पैसे होते म्हणजे ठेवलेले बचतीचे पैसे होते त्यातून आम्ही खरेदी केली. मग तो पेढा स्वीकारतो.
आपण दुसऱ्यांच्या स्वभावामधला गुण आणि दोष पाहत असतो, परंतु आपण त्यांच्यातला जेव्हा दोष काढत असतो तेव्हा आपल्याला आनंद मिळत असतो, परंतु त्यांच्यातला जेव्हा गुण आपल्याला पाहायला मिळतं तेव्हा प्रत्यक्षपणे आपल्याला दुःख होत असतं. एवढं मात्र निश्चित आहे. मग कोणत्या लोकांपासून आपण दूर राहिलं पाहिजे? या जगात सुंदर काय असेल तर ते माणसांचं, माणसाशी असलेलं माणुसकीचं सुंदर नातं. आताच मिळत नाही हो माणुसकीचं नातं. काय हो, का पाहायला मिळतं? नाही मिळत. आपण विचार करतो, परंतु माणुसकीचं नातं पाहायला मिळतच नाही आहे. माणुसकी आता जगामध्ये शिल्लकच राहिली नाही, कारण कलियुग आहे. या कलियुगामध्ये आपण जन्माला आलो, परंतु आपलं मन दुखावेल अशा लोकांना आपल्याजवळ फिरकूही देऊ नका. एकटं राहायची वेळ आली तरी चालेल, काही हरकत नाही आहे, परंतु खोट्या लोकांना आपल्या आयुष्यात कधीच महत्त्व देऊ नका. आपण विचार करतो, अरे माझ्या आयुष्यात जरी कोणी नाही आले ना तरी चालेल, परंतु मी कधी खोटं बोलणार नाही आणि खोट्या व्यक्तींना माझ्या आयुष्यामध्ये कधीही आणि केव्हाही स्थान प्राप्त करू देणार नाही. का आपल्यावर एकटं राहायची वेळ आली? आयुष्यामध्ये आपण सच्चाईने वागलो, परंतु त्या सच्चाईला कोणीही साथ दिली नाही. बऱ्या वाईटाचं, खऱ्या खोट्याचं, पाप पुण्याचं साक्षीदार या जगात केवळ दोनच आहेत. एक म्हणजे एक माणसाचा आत्मा आणि दुसरा म्हणजे सर्वसाक्षी परमेश्वर. आपण ज्या ज्या वेळेला खरं बोललेलो आहोत त्या त्या वेळेला आपल्या अंतरीमध्ये असणारा अंतरीचा अंतरात्मा आणि प्रत्यक्षमध्ये आपण या आपल्या दोघांनाच माहीत असतं. ज्यावेळी आपण खोटं बोलत असतो त्यावेळीसुद्धा आपल्यालाच माहीत असतं. म्हणून शब्द हे एखाद्या चावीसारखे असतात. कधी मन मोकळं करतात तर कधी आपलं तोंडच बंद करत असतात. मग कसं जगायचं? मन मोकळेपणाने जगायचं की आपलं तोंड बंद ठेवायचं? पहावे आपणासी आपण. का असं झालं? कुठे आपण कमी पडलो की आपलं शेवटी तोंड बंद झालं? आपण एखाद्या व्यक्तीशी ज्यावेळी खोटं बोलण्याचा प्रयत्न केला आणि ज्यावेळी आपण खोटं पडलो त्यावेळी आपण बघा आपल्याच तोंडाला कुलूप लावलं की जर आपलं कोणी ऐकतच नाही आहे आणि जरी आपण बोललो तरी लोक ऐकणाऱ्यातली नाही आहेत, बरोबर की नाही? हेच आपल्याला, आणि शेवटी आपण आपलं तोंडच बंद ठेवलं.
पण जीवनामध्ये निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका, कारण ध्येय साध्य होण्यासाठी निंदा करण्याची मतं बदलत असतात. कारण माणसाच्या स्वतःचा फोटो काढायला वेळ लागत नाही, पण स्वतःची इमेज बनवायला मात्र वेळ लागत असते. आपण पाहतो, फोटो काढायला जातो की नाही? नक्कीच. किती मिनिटात फोटो काढतो? फोटो काढायचा असेल तर आपण आपल्या चेहऱ्याला किती पावडर लावतो, किती मेकअप करतो, कशी केस विंचरतो, तो आपला फक्त फोटो झाला. परंतु आपल्याला इमेज बनवायची. आपण कसे आहोत, कसा आपला स्वभाव आहे, कसं आपण लोकांशी बोलत आहोत. परंतु निंदेला कधी घाबरून जाऊ नका. आपले सर्वजण स्तुती करणारे होते, त्यावेळी आपल्याला चांगलं वाटायचं, परंतु निंदा करत आले त्या व्यक्तींना बघा प्रत्यक्षपणे वाईट मानू नका. कारण तुम्ही जिथं जाल तिथं तुमची गरज स्वतःहून निर्माण केली गेली पाहिजे, बरोबर की नाही? परंतु जिथे जिथे आपण जातो तिथे आपल्यालाच कोणी विचारत नाही. एखादा कार्यक्रम असेल, आपण नातेवाईकांच्या इथे कुठे कार्यक्रमासाठी गेलो, तिथे सुद्धा आपल्याला न विचारताच बघा प्रत्यक्षपणे यावं लागतं. मग आपण विचार करतो, अरे मी तर घरातला मूळ पुरुष होतो, उत्तम प्रकारे मनुष्य होतो, परंतु परक्या माणसासारखं मला वागणूक दिली आणि परक्या माणसामुळे आपल्या माणसाला दुखावलं गेलं, बरोबर की नाही? आपण एवढीच विचार आपल्या मनाशी करत असतो, परंतु वेळ लागत नाही. अगरबत्तीला सुगंधही त्याचवेळी बघा प्रत्यक्षपणे पाहायला मिळतं. आता अगरबत्तीचा सुगंध केव्हा दरवळतो? ज्यावेळी न दिसणारी हवा तिला साथ देत असते. हवा डोळ्यांनी दिसते का हो? नाही दिसत. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर त्या उदबत्तीचा सुगंध जो आपल्याला पाहायला मिळेल, अनुभवायला मिळेल, तो शेवटी हवेमार्फत, बरोबर? म्हणून उत्तम असा. तसंच आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे लोक येतात, चांगलीसुद्धा येतात, वाईटसुद्धा येतात.
परंतु कोणत्या लोकांसोबत आपल्याला आयुष्य जगायचं आहे हे कळणं तेवढंच महत्त्वाचं असतं. कारण आपल्या कर्मामध्ये गद्दारी करण्यापेक्षा, बेईमानी वागण्यापेक्षा, लाचारी होण्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये आपण कशाप्रकारे सुखी राहू, समाधानी राहू, आनंदी राहू हे पाहता आलं पाहिजे. कोणाला दुखावण्याचा प्रयत्न करत जाऊ नका. आपल्या नातेवाईकांशी बोलताना उत्तम प्रकारे बोलत जा. कोणत्या लोकांना आपल्या आयुष्यामध्ये स्थान प्राप्त करून घ्यायचं आहे, कोणत्या लोकांना आपल्यापासून बघा प्रत्यक्षपणे आपला देह बाजूला सारायचा आहे, चांगलं काय वाईट काय हे आपण जाणलं पाहिजे. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे की आपल्या आयुष्यात अनेक लोक येत असतात, परंतु कुठलाही मनुष्य वाईट नसतो. तो त्याच्या कर्माने वाईट घडत असतो आणि त्याचप्रमाणे त्याची विचारधारणा, त्यांचे विचार घेऊन आपण जीवन जगण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा लोकांना आपल्या आयुष्यामध्ये जवळही थांबू देऊ नका. जर आपण त्यांना स्थान प्राप्त करून दिलं तर शेवटी आपल्या आयुष्याची माती झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.